गेल्या 2 वर्षापासून देवळा शहरातून जाणाऱ्या मुख्य महामार्गाचे काम रखडले आहे. रस्त्याची चाळण झाल्याने अपघात, वाहतूक कोंडी, धूळधक्कड यामुळे वाहन चालक, व्यावसायिक, नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी विविध पक्ष, संघटना व सामाजिक कार्यकर्त्यांनी वेळोवेळी मागण्या केल्या, मात्र ठोस कृती झाली नाही. या पार्श्वभूमीवर आज राव मंडळाच्या वतीने सत्यनारायण पूजन करून शासनाला रस्त्याच्या कामासाठी मुहूर्त सापडावा यासाठी प्रार्थना करण्यात आली. हे आंदोलन अनोख्या पद्धतीने आणि संयमितपणे पार पडले. यावेळी राव मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील अहिरे हे यजमान होते, तर पूजनाचे धार्मिक कार्य राहुल वाघमारे यांनी केले. सचिन सूर्यवंशी, बंडू नाना आहेर, किरण आहेर, दत्तू आहेर, अशोक आहेर, श्याम आहेरराव, मनोज गुजरे, युवराज आहेर, विलास माळी यांसह स्थानिक नागरिक उपस्थित होते. पूजनानंतर बोलताना कार्यकर्त्यांनी सांगितले की, निवेदने, आंदोलने करून आम्ही थकलो. आता देवाच्या दारी साकडे घालतो आहेत. सत्यनारायण पूजेच्या माध्यमातून रस्त्याच्या कामांचा मुहूर्त शोधून दिला आहे, तरी शासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि रस्त्याचे काम तात्काळ सुरू करावे. या आगळ्यावेगळ्या आंदोलनामुळे देवळा शहरात चर्चेचा विषय ठरला असून नागरिक प्रशासनाकडून ठोस कृतीची अपेक्षा करीत आहेत.
2 वर्षापासून राष्ट्रीय महामार्गाचं कामाला सुरुवात केली होती. तेव्हापासून सांगण्यात येते की गावातलं, देवळा शहरातलं काम हे सगळ्यात शेवटी करू, पण तो शेवट काही त्यांना सापडत नाही, त्यांना मुहूर्त सापडत नव्हता. आज आम्ही सत्यनारायणाचा पूजा करून त्यांना मुहूर्त सापडून दिला आहे. आता तरी शासनाने हा मुहूर्ताचा लाभ घेऊन हा मुहूर्त बघून त्यांनी कामाला सुरुवात करावी हीच त्यांना विनंती आहे. खूप त्रास होता आहे, आजार खूप छोटा होता, त्या छोट्या आजाराकडे बघून बघून हे काम त्यांनी उशीर केला. आता त्या आजाराचं रूपांतर कॅन्सरमध्ये झालेलं आहे. पुढे रुग्ण दगावण्याची शक्यता असून शासनाने याची दखल घेऊन ह्या कामाला त्वरित सुरुवात करावी आणि देवळा शहराला मोकळा श्वास घेऊ द्यावा. धन्यवाद.
रस्त्याचं काम लवकरात लवकर आणि सुरू व्हायला पाहिजे. हे आम्हाला कोणाला विरोध नाही, काही नाही. फक्त हा रस्ता एवढा किती धूळ उडते की कॉलेजचे पोरी वगैरे जाते, जे व्यापारी असतात ते असता सगळं त्यांचा मागा सगळा माला एकदम माल एकदम तो मागावरचा असतो, पण एवढी धूळ असते तर पुरी धूळचं ते पूर्ण साम्राज्य आहे आणि तिथे ट्रॅफिक होऊन जाते. तर हे काम लवकरात लवकर व्हावं ही विनंती आहे, बाकी दुसरी काही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.